बसला बस होता पंकाच्या मुठींना त्याला भेटायचं होतं मात्र त्या डी वाय एस पी अनंत कुलकर्णी यांनी त्याला तिथून हकल आणि माठीमागून त्याच्या पार्ट्स वागात मारली सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय रुई पवारांनी ट्वीट केलंय आहे का त्याला लाथ मारली पाहिजे त्या डी वाय हो आम्ही किमान एक मोठं पोस्टर डी वाय आम्ही लाथ मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे ह्या अशा प्रकारची जर मस्ती येत असंल मंत्री आला काली तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार ते पंकजाताईला समजायला पाहिजे पंकजाताईना लगेच त्याच्यात निश्चित करायला पाहिजे त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असत आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असत तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच आणि आमचे ते सगळ्यात जग पातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत तज्ज्ञ त्या गृहमंत्री आहेत त्यांनी त्यांचा पोलीस असा वागत असेल तर त्यांनी लगेच दखल घ्यावी सस्पेंड न काय होत त्या शेतकऱ्याकडून त्याच्या डोंगरावर लात मारली पाहिजे भाऊ एकनाथ शिंदेना लॉटरी लागली होती ते मुख्यमंत्री झाले परंतु त्यांना टिकवता आलं नाही असं मंत्री गणेश नाईक यांनी ठोवलं लॉटरी तर कसं आहे शिंदे साहेबांना लॉटरी लावली कोण लावून दिली कोण सामान्य माणसाला थोडी लॉटरी लागत देशात लॉटरी काय लॉटरी इथं मंत्र्याला उद्योगपतीलाच लागत आमच्या सामान्य माणसाची लॉटरी लागली पाहिजे ना आणि म्हणून ते लावली कोण याच थोडसा पहा गणेश नाईकांना ते माहित आहे आगामी महानगरपालिका स्थानिक स्वराज्य सॉरी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहे कल्याण डोंबोलीचा नाशिक महानगरपालिकेवर देखील ठाकरे बंधूची सत्ता येणार असा दावा संजय राऊत यांनी केलाय काय करायचं आपल्याला आता कांद्याचे भाव नाही आहेत सोयाबीनचे भाव नाही कापसाचे भाव नाही तुरीचे भाव नाही शेतकऱ्याचा काही विचार आता दोन ठाकरे एकत्र आले किंवा उद्धव साहेब बीजेपीत गेले किंवा पवार साहेब बीजेपीत राहिले काय आम्हाला काय करायचं त्या गोष्टीच आमच्या शेतकऱ्याचं काय मजुराचं काय शिक्षणाचं काय आहे आरोग्याची अवस्था काय आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर मुंबई जिंकली तेव्हा ताब्यातही आली तर त्याचा आमचं काय भलं होणार आहोत मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार एकवीस ऑगस्ट ला दिल्ली जाण्याची शक्यता आहे उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाची उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी दिल्ली दौरा आहे कोण कोण अजित दादा फडणवीस आणि शिंदे जाच लागण नाही गेले तर राहीन कुठे इकडे आता तिकडे टू हलवाच लागतय शेपूट नाही हलवलं तर कठीणच ना त्यांचं हे इकडेच फक्त वाघ असतात ठाकरे बांधून एक तर मी महानगरपालिका जिंकून दाखव फक्त तोंडाचे वाफ घालून काही उपयोग होणार नाही असा गिरीश महाजना नेत्यांना निवास कसा आहे तुमचा इव्हीएम तुमचा मित्र झालेला आहे निवडणूक आयोगामुळे का तुम्हाला हे मस्ती आलेली आहे तुमच्यात जर खरी धम्मक असेल ना तर आम्ही काय म्हणतो इव्हीएम मशीन तशीच राहू द्या तो व्हीव्हीपॅड येतो ना हाती दुसऱ्या इकडून तो आमच्या हाती द्या आम्ही त्याच्यावर सिग्नेचर करतो आणि त्याला क्रमांक द्या आम्ही तो मतपेटीत टाकतो तुमची मर्दांगी असेल ना खरी तर हे करून पहा मग पाहू तुम्ही कोण जित्ता कोण आहे तर पैलवान तुम्ही सगळे हे मशीनचे पैलवान आहे हे सगळे चोर आहे भामटे चोर आहे त्या गावातला आमचा जेबकटर परवडला हे त्याच्यापेक्षा नालाय काय प्रश्न घेतोय ईडीची संस्था आहे जिचा अनेक मंत्र्यांना त्रास झाला मात्र निघाला काही नाही ईडीला छापलं उभरून काढले त्यात नाही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर उभा आणि गवई साहेबांना मी शालूट करतोय त्यांना नटमस्तक होतोय का त्यांनी जो काही बानेदारपणा इथं दाखवलेला आहे कारण आता एक गवई साहेबांमुळेच असं वाटत सुप्रीम कोर्ट तरी कमसे कम संविधानाचा कम आदर करून चालेल आणि तो त्यांनी दाखवलेला आहे आणि हे फार जो किंवा ईडी आहे हा हा एकंदरीत भाजपनं ताब्यात घेतलेल्या तोड फोड करून संविधानाचा सगळा चिरफाड करून इतिहास सगळं संपूर्ण आम्ही पाहतोय हे म्हणाले लोकशाही राहील पण ते पाहिलं तर भाजपची हुकुमशाही राहणार अशी अवस्था आणून ठेवली आहे आपला नाशिक जिल्ह्याचा प्रश्न आहे बांग्लादेशने आता निर्यात बंदी उठवली मात्र शेतकऱ्यांचा कांदा सडलाय आता मागे आपण कांदा प्रश्नावर आंदोलन केलं आपल्याला एवळ्यातही मोठं आंदोलन झालं आता शेतकऱ्यांकडे कांदा सडलेला असताना निर्यात बंदी उठून काय हो। होतं असंच होतं ना नेहमी दुसरं काय होतं मतदान झाल्यानंतर जसं त्या डीएसपी ने लात मारली मतदार आले तसं कांदा उत्पादक शेतकऱ्याच जेव्हा भाव वाढले असतं तेव्हा शेतकऱ्याच्या हाती का धान्य नसतं आणि भाव कमी असतो तेव्हा शेतकऱ्याच्या दारात तो सडतं यामध्ये कायमची अवस्था होणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं का पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये घ्या म्हणजे साठ टक्के खर्च जर आम्हाला एमआरजीएन मधून कव्हर केला तर या कांद्याचं किंवा काही नुकसानही झालं तर ते आमचं जास्त नुकसान होणार नाही चाळीस टक्क्यातच आम्ही बसू साठ टक्के गव्हर्नमेंटच्या कोट्यातून आम्हाला मदत होईल कारण आम्ही भावातय दम राहिला नाही व्यापार खुला करतो तर व्यापार जागतिक व्यापारात आहे भाव कमी जास्त होतं तिथेही आमचं मरण होऊ शकते आणि म्हणून आम्ही एक तिसरा मार्ग का उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद पेरणी ते कापणी पर्यंत आमच्या मागणीमध्ये आहे तो जर केला तर फायदा होईल आणि नेहमीची ओरड राहणार नाही